ज्या काळी प्रसिद्धी माध्यमं आजच्यासारखी प्रगत आणि सहज उपलब्ध नव्हती, त्या काळी देशासाठी प्राणपणाने लढलेल्या अनेक योद्ध्यांची महती ठळकपणे जगासमोर आली नाही. त्यामुळे एका मर्यादेपलीकडे एखाद्या युद्धाचा किंवा अटीतटीच्या प्रसंगाचा इत्थंभूत वृत्तांत आजच्या पिढीसाठी उपलब्ध नाही. स्वातंत्र्योत्तर काळात 60-70च्या दशकात झालेल्या युद्धात किंवा मोहिमेत अनेक जाबाज अधिकाऱ्यांनी प्रतिकूल परिस्थितीत मोठ्या खुबीने यशस्वी खेचून आणली. पण त्या जाबाज अधिकाऱ्यांनी ते युद्ध कसं जिंकलं, कोणत्या परिस्थितीत जिंकलं, कोणती संकटं उभी ठाकली होती, त्यावर कशी मात केली याबाबत अनभिज्ञता आहे. म्हणूनच त्या काळातील युद्धजन्य परिस्थितीत प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या एका बहादर योद्ध्याच्या वर्दीला आज आम्ही सलाम करणार आहोत. ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख 1971च्या भारत पाक युद्धात बांगलादेश भूमीच्या उंच पहाडी तटबंदीच्या प्रतिकूल भागात लढा देणाऱ्या रजपूत रेजिमेंटने महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली होती, ज्याचे पडसाद शत्रूला हतबल करून विजयश्री खेचून आणण्यात प्रवर्तित झाले आणि अशा अनेक आघाड्यांवर स्वतःच्या चणाक्ष कार्यकर्तृत्वाने मोहीम फत्ते करणारे ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख आजही सुरक्षा संबंधी तसेच सैन्याच्या साहसी खेळात झोकून कार्य करत आहेत. आजन्म देशसेवेचे व्रत घेतलेल्या ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख यांच्या वर्दीला आमचा सलाम.
पहा फक्त यूट्यूबच्या Doordarshan Sahyadri या चॅनलवर किंवा QR code scan करून आस्वाद घेऊ शकता फक्त सह्याद्री वाहिनीचे कार्यक्रम.